ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भेंडवडेचे ज्येष्ठ नेते सर्जेराव माने यांचे निधन. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन, भेंडवडे गावचे माजी सरपंच तसेच सहकार, शिक्षण, समाजकारण व राजकारणात बहुमोल योगदान देणारे ज्येष्ठ नेते सर्जेराव दिनकरराव माने यांचे वयाच्या 76व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाने भेंडवडे गावासह संपूर्ण हातकणंगले तालुका व जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
सर्जेराव माने हे वारणा विकास सेवा सोसायटी भेंडवडे, महालक्ष्मी दूध व्यावसायिक सहकारी संस्था भेंडवडे, शाहू विकास सेवा सोसायटी भेंडवडे, वसंतदादा पाटील सहकारी पतसंस्था भेंडवडे या संस्थांचे संस्थापक होते. सहकारी क्षेत्रात त्यांनी दूरदृष्टीने कार्य करत अनेक संस्था सक्षम उभ्या केल्या. शिक्षण क्षेत्रातही त्यांनी सहाय्यक शिक्षक पदापासून ते बळवंतराव यादव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पेठ वडगाव येथील मुख्याध्यापक पदापर्यंतचा प्रवास करत उल्लेखनीय कार्य केलं. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य घडवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रामाणिक प्रयत्न केले. राजकारण, समाजकारण व शिक्षण या तिन्ही क्षेत्रात सक्रिय असलेल्या माने यांनी हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणूनही प्रभावीपणे काम पाहिलं. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना दलित मित्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. ग्रामपंचायतपासून लोकसभा निवडणुकांपर्यंत जिल्हा राजकारणात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. भेंडवडे गावचे सुपुत्र माने सर म्हणून त्यांची ओळख जिल्हाभर होती. शिक्षण, नोकरी तसेच सामाजिक व आर्थिक अडचणींमध्ये त्यांनी अनेक गरजू लोकांना मोलाची मदत केली. ते छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व भेंडवडे गावचे माजी सरपंच अशी महत्त्वाची पदे भूषवणारे होते. ते भेंडवडे गावच्या सध्याच्या लोकनियुक्त सरपंच स्नेहल अभिजित माने यांचे सासरे, उद्योगपती रणजित माने व युवा नेते अभिजित माने यांचे वडील तसेच भेंडवडेचे माजी उपसरपंच बाळासाहेब माने यांचे ज्येष्ठ बंधू होत. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, मुली, सुना, नातवंडे, भाऊ असा मोठा परिवार आहे. सर्जेराव माने यांच्या निधनाने भेंडवडे गावाने एक हरहुन्नरी दूरदृष्टी असलेले नेतृत्व गमावले असून सर्व स्तरातून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.